नमस्कार. आज दोडामार्ग तालुक्याला आपल्या 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याचं औचित्य साधून एक आम्ही छोटेखानी कार्यक्रम करायचा ठरवला. आज आपण एका विचित्र दुनियेमध्ये जगत आहोत. आज आपण TV उघडला किंवा सोशल मीडिया सुरू केला तर आपल्याला इथे आपले आपले जे हिरो आहेत, ज्यांना आपण या समाजाने हिरो बनवले, ते हिरो आपल्याला गुटखा खाण्याचा संदेश देत आहेत. आपले क्रिकेटर्स आपल्याला इथे रमी खेळा, जुडो खेळा, जुगार खेळा याचा संदेश देत आहेत. अशी ही विचित्र अवस्था आहे. सिरियल्समध्ये आपण बघितलं तर महिला वर्गाला एका विशिष्ट मेंटॅलिटीमध्ये त्यांना टॅग केलं जात आहे. अशा ह्या विचित्र अवस्थेमध्ये कोणच आवाज उठत नाही आहे. त्यानंतर आज आपण बघितलं तर पृथ्वीचं तापमान 2 डिग्री सेंटीग्रेडने वाढलेलं आहे, ज्या करोडो वर्षांच्या इतिहासामध्ये कधीच घडलं नव्हतं, ते ह्या 100 वर्षामध्ये झालेलं आहे. आणि येत्या प्रत्येक 10 वर्षांमध्ये सुमारे 1 डिग्री सेंटीग्रेड तापमान हे वाढत जाईल असा अंदाज आहे. आज आपण बघितलं तर आज देशामध्ये दिल्लीसारख्या ठिकाणी 50 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत तापमान गेलेलं आहे. पण आपण ह्या गोष्टींचा कधी विचारच करत नाही आहेत. सगळे झाडं तोडून सगळी बिल्डिंग्स उभारल्या जात आहेत, पण वृक्ष लागवड करावी, हिरवागार भारत करावा ह्याचा कोणीच विचार करत नाही आहे. अशी ही परिस्थिती आहे. आज शिक्षण व्यवस्था जी आपली मेकॉलेने सुरू केली 1835मध्ये, ती आजही जशीच्या तशी चालू आहे. थोडासा बदल केला जातो, याच्या व्यतिरिक्त काहीच केलं जात नाही. ही शिक्षण व्यवस्था जी मेकॉलेने आपल्याला कामगार मिळावेत याच्यासाठी तयार केली होती, ती आज जशीच्या तशीच तयार आपल्या देशामध्ये चालते. आज 75 वर्ष देशाला स्वतंत्र होऊनही तिच्यात फारसा बदल झालेला नाही. म्हणून आपलं फायनल प्रोडक्ट काय निघतं या शिक्षण व्यवस्थेतून? ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपल्याला फक्त लिहिता वाचता येतं, त्याच्यात राष्ट्राभिमान नसतो, राष्ट्रासाठी जगण्याची प्रेरणा नसते, या समाजासाठी काय करण्याची तळमळ या शिक्षण व्यवस्थेत अजिबात नाही आहे. म्हणून आपण फायनल प्रोडक्ट या शिक्षण व्यवस्थेचं आहे तो कामगार तयार होतो आणि कामगाराचं ध्येय एकच असतं, त्यांना पैसा मिळवायचा असतो. आणि हीच आपल्याला चित्र आज आपल्याला देशावर बघायला मिळतं आहे. या शिक्षण व्यवस्थेचं फलितच आहे की जे आपले हिरो आहेत ते आज गुटखाचा संदेश देत आहेत, ते आपला रमी खेळण्याचा संदेश देत आहेत. ज्या हिरोनी आपल्याला आज इथे प्रबोधन केलं पाहिजे होतं, या देशासाठी मरण्याची तळमळ ज्यांना आपल्याला रुजून घातली पाहिजे होती, तेच आज हिरो ज्यांना आपण या समाजाने हिरो बनवलं, आपण पैसे करून तिकीट काढून या पिक्चरची त्यांना हिरो बनवलं. क्रिकेटियर्स आपण त्या क्रिकेटचे तिकीट काढून त्यांना क्रिकेटियर्स आणि हिरो बनवलं, तेच हिरो आज आपल्याला इथे रमी खेळा, गुटखा खा, जुडो खेळा असे संदेश देत आहेत. आणि कोण आहेत हे? ज्यांच्याकडे पैसे आहेत, भिकारी आहेत असे लोक नाही आहेत. ज्यांच्याकडे एखाद्या भिकाऱ्याने केलं असतं समजा हा प्रयोग तर ठीक होतं, कारण त्याच्याकडे बिचाऱ्याकडे पैसे नाहीत म्हणून तो पोटासाठी करतो हे म्हटलं असतं. पण हे करोडपती, अब्जपती, खरबपती लोक ही पैशाची हाव किती ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला बसवलेली आहे बघा. हाव फक्त पैसा बनवा, पैसा बनवा, पैसा हीच सगळ्यात मोठं श्रेष्ठ आहे इथे, अशी ही शिक्षण व्यवस्था आपली आहे. आणि या शिक्षण व्यवस्थेचं जे प्रोडक्ट आहे आज अंमली पदार्थ आपल्या देशामध्ये फोफावत आहेत. गावागावामध्ये चरस, गांजा, गुटखा हा पोचलेला आहे आणि अशा व्यवस्थेमध्ये कोणच आवाज उठवत नाही आहे. न्यायव्यवस्था कोलमडलेली आहे. आज तुम्ही न्याय मागायला गेलाय तर कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात. सिद्धूच्या एका केसचा निकाल 34 वर्षानंतर लागला. अशी ही व्यवस्था आहे. म्हणून न्याय मागणारा सुद्धा मरून जातो आणि आपल्याला न्याय मिळतो अशी परिस्थिती आहे. न्यायव्यवस्था पण आपल्याला साथ देईल अशी व्यवस्था नाही आहे. दुसरी गोष्ट, वकिलांच्या फीस आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत आणि त्यामुळे सामान्य गरीबाला इथे न्याय मिळेल अशी पण अपेक्षा नाही आहे, अशी व्यवस्था आहे. त्यानंतर राजकारणामध्ये तर भ्रष्टाचार काय चाललाय तो विचारून सोय नाही आहे. पलीकडे म्हणजे चरमसीमा गाठावी एवढा भ्रष्टाचार राजकारणामध्ये आज चाललेला आहे आणि ह्याच्या विरुद्ध कोणच आवाज उठवत नाही आहे. शिक्षण व्यवस्था कोलमडलेली आहे. गुटखा खा, जुगार खेळा, हा संदेश आपल्याला लहानपणापासून मिळत आहे आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये एक आवाज उठवावा आणि प्रत्येकाला वाटतं इथे की कोणीतरी ह्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे, कोणीतरी बोललं पाहिजे असं वाटतंय, पण कोणालाच वाटत नाही की ते मी केलं पाहिजे. म्हणून आम्ही ठरवलं हे आम्ही का करू नये, म्हणून सशक्त भारत अभियान एक प्लॅटफॉर्म तयार केला आणि त्या प्लॅटफॉर्मवरून आपण ह्या देशव्यापी लढा द्यायचा या अंमली पदार्थाविरुद्ध, ह्या सिस्टम विरुद्ध असं ठरवलं आहे. आणि आपल्या सर्वांची साथ जर मिळेल आणि आपल्या सर्व समाजाची जर साथ मिळेल तर हा जो समाज आहे हा बदलण्यामध्ये, हा जो सिस्टम आहे या सिस्टममध्ये जी जी घाण पसरलेली आहे ती साफ करण्यासाठी आपल्याला एक सगळ्यांचं एक हातभार लागेल. तर त्यामुळे विनंती करतो सगळ्यांना की हे जे सशक्त भारत अभियान आहे त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्या माध्यमातून सगळ्या या पत्रकारांच्या माध्यमातून या जनतेपर्यंत हा संदेश पोहोचेल आणि या माध्यमातून आपल्या सशक्त भारत अभियानाला साथ मिळेल अशी अपेक्षा करतो. तसंच उठ मेरे लाल दिखा दे कमाल, भारत माने पुकारा आहे, ही कविता आज इथे मी प्रसारित करीत आहे तुमच्या सगळ्या समक्ष. या कवितेचाही प्रसार आहे तो सगळ्यांनी आपण जनतेपर्यंत पोहोचवावा अशी मी इच्छा करतो. तर ही जी आज अंमली पदार्थ दिन आहे, दोडामार्ग अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि दोडामार्ग तालुक्याला 25 वर्ष होत आहे, त्या औचित्य साधून हा आज कार्यक्रम आयोजित केला होता. सगळे पत्रकार आणि आमचे सगळे मित्र जमलेले आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. तसंच दोन शब्द आपले वकील प्रवीण नाईक साहेब यांनी सांगावेत असं मी विनंती करतो.
कविता सादर करू.
कविता सादर करू का?
जात आहे, त्याचं पिक्चर बदललं जात आहे, पण दारूचा जो नशा आहे तो ती दारू पिल्यामुळे तोच येतोय. म्हणजे याच्यात थोडेसे बदल करून चालणार नाही. ही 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 जी शिक्षण व्यवस्था आहे आणि कचऱ्याकुंडीत फेकून दिली पाहिजे मेकॉलेची, आणि नवीन भारतीयत्वाची जी व्यवस्था आहे ती निर्माण करावी लागेल आपल्याला. आपल्याला या मुलांमध्ये, या मुलांच्या तोंडी राष्ट्रीयत्वाची गाणी द्यावी लागतील. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर आपल्या मुलाला 20 गाणी अशी यायलाच पाहिजेत राष्ट्रीयत्वाची, जी नाही आली तर तुम्ही त्या ह्याच्यात पासच होत नाही. अशी अशी पद्धत ही असली पाहिजे. अशा काही कॅटेगरीज असल्या पाहिजेत. ABCD आणि XYZ शिकलो म्हणून आणि गणित करायला थोडंसं शिकलो म्हणून आपण सुशिक्षित होत नाही, शिक्षित होतो तो शिकतो.
त्याचा आयुष्यात काय उपयोग होत नाही.
इथे आता विषय काय चालला या भारतामध्ये, आपल्या मार्क मिळवायचे आहेत, मार्कवान व्हा. प्रत्येक पालक आपल्याला सांगतोय मार्कवान व्हा, पण गुणवान व्हा असं कोणच सांगत नाहीये. आज आपण शिक्षण ज्ञानवर्धन करण्यासाठी घेत नाहोत, तर कुठेतरी एक नोकरी मिळावी आपल्यासाठी, नोकर व्हावं आपलं, मालक व्हावं असं कोण म्हणत नाही. ही ही विचित्र परिस्थिती आहे आपली, कळलं ना? म्हणजे प्रत्येकजण नोकर व्हावा, नोकर व्हावी, नोकरी मिळावी म्हणून शिकतोय. शिक्षणाचा मूळ उद्देश काय असला पाहिजे? आपल्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. सर्वांगीण विकास करून आपण ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे, ह्याच्यासाठी शिक्षण व्यवस्था असली पाहिजे. मी तर म्हणतो या ज्या शाळा आहेत ना, ते जेल्स आहेत या मुलांसाठी. या जेलमध्ये काय केलं जातं या, तर आपण ज्या मुलांचे जे सर्वांगीण गुण आहेत ना, ते कॉम्पॅक्ट करतो. इथे कॉम्पॅक्ट अशा प्रकारे करतो, जी ती पुस्तकं आहेत ना तेवढंच शिकायचं आहेस तू, त्याच्या व्यतिरिक्त इथे काय प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर दिलं जात नाही. म्हणजे आपण ते जेलमध्ये टाकून त्यांचे सर्वांगीण जी विकास आहे तो खुंटवतो आणि त्याला एका पॅटर्नमध्ये बाहेर काढतो 12वी 15वी झाल्यानंतर. अशी ही शिक्षण व्यवस्था आहे. म्हणजे आमच्या ज्या मूलभूत आपल्या संकल्पना आहेत, कळलं ना, रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये भारत सगळ्यात कमी खर्च करतो. रिसर्च अँड डेव्हलपमेंट इथे होतच नाही आहे. 15वीपर्यंत मी तर कधी शिकलो नाही, हा प्रयोग तुम्ही करा आणि हा बघा. किंवा एखादा मूल जर प्रयोग करतो इथं, तर ती शिक्षक किंवा टीचर त्याला सांगते हे आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे, त्यामुळे तू ते बघायचं नाही आहे, तू फक्त ह्या वया पूर्ण कर आणि आणून दाखव. अशी ही शिक्षण व्यवस्था आहे. त्यामुळे इथं कोण काय प्रयोगच करू शकत नाही. त्यामुळे इथं काहीतरी बदल झाला तर तो तांत्रिक बदल किंवा नोकरी मिळण्यासाठी शिक्षण एवढाच बदल उपयोगाचा नाही, तर इथं राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली पाहिजे. त्याचवेळी हे गुटखा खाणारे, गुटखाचे ॲड करणारे चोर आहेत ना, ते बंद होतील. मग एखादा सचिन तेंडुलकर निर्माण होईल. सचिन तेंडुलकरने विल्सची ॲड होती ती करण्यास नकार दिला आणि विश्व वर्ल्ड कपमध्ये त्यांनी बॅटवर विल्सची ॲड न करता त्यांनी तो खेळला आणि त्यातून मिळणारे पैसा ते सचिन तेंडुलकरने एक रुपयासुद्धा घेतला नाही. असे सचिन सचिन तेंडुलकर प्रत्येक जण टीममध्ये झाले किंवा सचिन तेंडुलकर प्रत्येक खेळाडू झाला असता तर आज ही देशावर अवस्था आली नसती. पण सचिन तेंडुलकर 140 करोडमध्ये एकच सचिन तेंडुलकर आपला निर्माण झाला, जो ह्या काळ्या धंद्यांना विरोध करू शकला. ही जर व्यवस्था अशी असती तर असे सचिन तेंडुलकर प्रत्येक जण झाला असता. हे माझं मागणं आहे की राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्याचं शिक्षण इथे निर्माण झालं पाहिजे.
नंतरचा मुद्दा.
सगळ्यांचं लिखाण केलं तर एक पुस्तक होईल छोटंसं, म्हणजे प्रत्येक विषयाचं. तर राजनीती झाल्यानंतर न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्थानंतर लोकसंख्या नियंत्रण. लोकसंख्या धडल्लेसे वाढत आहेत, म्हणजे एवढी फास्ट वाढते आपल्या देशाची लोकसंख्या, नियंत्रण करणं कठीण होणार आहे पुढच्या काही वर्षांमध्ये सरकारला. लोकसंख्या नियंत्रण, प्रदूषण, हे पाच जे गोष्टी आहेत ना, या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर इंटरनेट मीडिया नियंत्रण, ग्रामसभा, ग्रामपंचायत सशक्तीकरण. आज आम्ही स्मार्ट सिटी निर्माण करतो, पण स्मार्ट गाव निर्माण करण्याचं स्वप्न कोण बघत नाही आहे. आज इथे एक स्मार्ट गाव निर्माण करण्याची गरज आहे देशाला. तर ते आपलं जे स्वप्न गांधीजींनी बघितलं होतं, गावातून देश निर्माण होईल, ते पूर्ण होणार आहे. पण स्मार्ट गाव निर्माण करत नाही आहोत. इथे इंडस्ट्रियल सगळं डेव्हलपमेंट चाललेलं आहे आणि सगळे गाव नष्ट केले जात आहेत. प्रदूषण, त्यानंतर आरक्षण में बदलाव. आज आरक्षण, आपण आरक्षणासाठी आंदोलन चालतात, पण ज्यांच्यासाठी आजपर्यंत गेली 75 वर्ष आरक्षण दिलं गेलं, त्यांचा विकास झाला की नाही याचा कोणी विचार करत नाही. त्याच्यात काहीच बदल झालेला नाही. ज्यांच्यासाठी आरक्षण दिलं त्यांच्यात तरी बदल झाला का या आरक्षणामुळे? त्यांचा विकास किती झाला हे ह्याचा रिव्ह्यू केला पाहिजे आणि ते बघितलं पाहिजे, असं माझा एक विषय आहे. अशा प्रकारचे 20 मुद्द्यांवर तुम्हाला सगळे पाठवत होते 20 मुद्दे. अशा 20 मुद्द्यांवर आधारित हे सशक्त भारत असणार आहे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शांती. हे सगळं मिळून आपल्याला ह्या देशामध्ये एक शांती निर्माण करणारा विश्वगुरु करण्याचे सगळे गुण आपल्या या देशामध्ये आहेत, सगळं मटेरियल या देशामध्ये आहे, पण ते आम्ही विसरलेलो आहोत. म्हणून आपण आज दैत्यगुरूच्या दिशेने वाटचाल करत आहोत.